यादवरायारनी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सून घरात येना कैसी. सासरे गेले समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. बांगड्यांचा जोड देते तुम्हाला, बांगड्यांचा जोड नको मजला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवरायारनी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सून घरात येना कैसी. सासू गेली समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. पाटल्यांचा जोड देतो तुम्हाला, पाटल्यांचा जोड नको मजला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवरायारनी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सून घरात येना कैसी. ननद गेली समजावयाला, चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला. नथनींचा जोड देतो तुम्हाला, नथनींचा जोड नको मजला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवरायारनी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सून घरात येना कैसी. पती गेले समजावयाला, चला चला लक्ष्मीबाई आपुल्या घराला. मंगळसूत्राचा जोड देतो तुम्हाला, मंगळसूत्राचा जोड हवा मजला, मी तर यायची आपुल्या घराला. यादवरायारनी रुसून बैसली कैसी, सासूरवासी सून घरात येना कैसी.